सोलापूर महापालिका निवडणुकीतील पराभवानंतर खासदार प्रणिती शिंदे यांनी कार्यकर्त्यांना धीर दिलाय. त्या म्हणाल्या आहेत की हा निकाल आपल्यासाठी आत्मपरीक्षणाची एक संधी आहे.
नुकत्याच पार पडलेल्या महानगरपालिका निवडणुकांचे निकाल आपल्या अपेक्षांप्रमाणे लागले नाहीत हे सत्य आहे. अनेक महिन्यांची मेहनत, रस्त्या रस्त्यांवर फिरून केलेला संघर्ष, लोकांपर्यंत पोहोचवलेला विचार आज आकड्यांमध्ये उतरला नाही याची खंत प्रत्येकाच्या मनात आहे. हा पराभव वेदनादायक आहे, पण तो अंतिम नाही. बलाढ्य धनशक्ती, सत्तेचा दुरुपयोग, यंत्रणांचा गैरवापर आणि धार्मिक ध्रुवीकरणाच्या अंधारलेल्या वाटेवर या निवडणुकांना आपण सामोरे गेलो होतो. तरीही आपण शेवटच्या क्षणापर्यंत लढलो. आपल्या सोलापूरच्या भल्यासाठी संघर्ष करत राहिलो. राजकारणात जय पराजय हे येत जात असतात, मात्र कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास, निष्ठा आणि प्रामाणिकपणा हीच खरी शिदोरी असते. तुम्ही प्रत्येकानं ज्या जिद्दीनं, प्रामाणिकपणे आणि न डगमगता काम केलं ते कधीही हरलेलं नाही. हा निकाल आपल्यासाठी आत्मपरीक्षणाची संधी आहे. लोकांच्या अपेक्षा, त्यांच्या प्रश्नांचा सूर, बदलतं सामाजिक वास्तव आपण अधिक खोलवर समजून घ्यायला हवं. या बलाढ्य धनशक्तीचा कसा सामना करायचा यावर चिंतन करायला हवं. सोलापूरचं हित हेच आपलं ध्येय असायला हवं. आज आपण थोडं थांबू, श्वास घेऊ आणि उद्याच्या लढाईसाठी अधिक सज्ज होऊ. कारण झुकना हमारी फितरत नहीं, दो कदम पीछे हटे है पर सिर्फ अगली छलांग लगाने. तुमच्या मेहनतीला, निष्ठेला आणि संघर्षाला माझा सलाम, अशा शब्दात खासदार प्रणिती शिंदे यांनी कार्यकर्त्यांना धीर देणारं पत्र सोशल मीडियावर पोस्ट केलं आहे.